शहा चंदुलाल सरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात हुतात्मा वीर भाई कोतवाल व हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्त अभिवादन. याप्रसंगी व्यासपीठावर विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे सर, पर्यवेक्षक सुनील निळे सर, सांस्कृतिक प्रमुख श्रीमती अर्चना देसले मॅडम, ज्येष्ठ शिक्षक सुनील कोळी सर, एस बी बागुल सर, ज्युनियरचे डी के विशे सर, एस आर वाघ सर, सुरेश पतंगराव सर हे मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचे शुभहस्ते क्रांतीवीर भाई कोतवाल व हिराजी पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. त्यानंतर श्री पंढरीनाथ बांगर सर यांनी वीर भाई कोतवाल यांचा संपूर्ण इतिहास विद्यार्थ्यांना उलगडून सांगितला. तसेच डी जे फरडे सर यांनी आपल्या मुरबाड तालुक्यातील सिद्धगडचा इतिहास आपल्या आजच्या तरुण पिढीला माहीत असावा असे सांगितले. व्ही व्ही फरडे सर यांनी वीरभाई कोतवालांच्या जीवनावर पोवाडा सादर केला. रिकी खाडे सर यांनी पोवाडा सादर करून दोन्ही क्रांतीवीरांना आदरांजली अर्पण केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष गोपाळ वेखंडे वीरभाई कोतवालांचे कार्य, आझाद दस्ताचे कार्य, आझाद दस्ता चित्रपटाची माहिती, वीरभाई कोतवालांचा इतिहास आपल्या माहीत असावा, ते आपल्या सह्याद्रीच्या मातीतले आहेत. या क्रांतिकारकांचे बलिदान आजच्या तरुण पिढीला प्रेरणा देते असे सांगितले. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक मंडळाने केले. सूत्रसंचलन पंढरीनाथ बांगर, साऊंड सिस्टीमचे नियोजन बी डी वरकुटे सर, छायाचित्रण व्ही व्ही फरडे सर, फलक लेखन कला शिक्षक श्री सूर्यवंशी सर यांनी केले. राष्ट्रीय गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली.